हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या लाडक्या लाडक्या भावा बहिणींना गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. लय थंड वाजती भावा बहिणींनो, थंड सुटली थंड. पुसन करी हुस हुस. चला चहा प्यायला चला. काय चहा प्यायचा आहे आता भावा बहिणीनं. चूल पेटावली, भाकरी करायच्यात. चहा केलाय गॅसवर, मी पेटावली चूल. आता आता करायच्या भाकरी, गरमागरम बाजरीच्या भाकरी. चला म्हणलं, आता सकाळचं वातावरण एकदम गार आहे गार. चहाला गरमागरम चहा का गरम चाय की प्याली हो, चाहे गोरी हो या काली हो. हा? अरे अरे, is गया रे, is गया चुलवानी is गया. हा, पेट गया, पेट गया, पेट गया. चांगले मस्त पैकी चुलच घालणार आहे इथं आता. आणि ही बाहेर नेऊन ठेवणार आहे. बाहेर बी लागतो ना स्वयंपाक करायला. ती काय ती आता ती नवा वाटा केलाय ना तिथं नेऊन मांडणार आहे ही. आणि हिथं अजून एक करणार आहे. साऱ्या चुलीत चुली करणार आहे. नुसता स्वयंपाक करायचा आणि चुलीवर खायचा, म्हणजे स्वयंपाक चुलीवर करायचा आणि खायचा असं म्हणलं मी. हा, चुलीवर खायचा नाही, स्वयंपाक चुलीवर करायचा आणि मग खायचा असं म्हणलं मी. अरे अरे, हा, आज जायचंय तुमच्या दाजीला कामाला. काल जायचं होतं दवाखान्यात, तर दवाखान्यात नाही गेली. कसं काय करायचं, असंच होतंय बघा. जा ह्या दवाखान्यात आणि जा त्या दवाखान्यात. बोलावलं होतं डॉक्टरने, काय गेले नाही.
जाईल पुढच्या बुधवारी तुमच्या दाजीलाच घेऊन. दाजी नाराज झाले, 2 दिवस झालं दाजी गपगपच आहे. काय सांगायचं भावा बहिणी, म्हणे घरी पाहुणे आले तरी तो सांगितलंच का नाही. आता काय करायचं? फोन केला होता मी दाजीला तुमच्या, तर दाजी तुमचा कामात होता आणि म्हणे मला फोनच नाही केला आणि मला सांगितलंच नाही. आता म्हणलं कशाला टेन्शन द्यायला, म्हणून आहे ना मी परत फोन नाही केला. एकदा केला फोन, परत नाही केला. पण कुठल्या बी गोष्टीला लावूनच धरतय माणूस, काय करायचं. असं आहे तुमचा दाजी बी. दाजी तरी मी म्हणलं काल एवढा गपगप का हाय नवरा, गपगप का हाय, आपण बोललं तरी बोला नका. आता नवऱ्याच्या मनात काय चालू आहे हाय वय माहिती आपल्याला, कशावरनं नवरा फुगलाय म्हणून आपल्याला माहिती आहे का? काहीतरी कारण पाहिजे फुगायला, रुसायला. बरं जाऊन द्या, चला सकाळची मॉर्निंग खराब नाही करत. पिऊ द्या चहा पाणी. चला चहा प्यायला या सगळ्यांनी. पिती चहा, करती भाकरी. हा मस्त मस्त. चहा मस्त. थंडीच्या दिवसात चहा प्यायची मजा जरा वेगळी असते. छान. अगं बाय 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 बाय. वारं सुटलंय त्याच्यामुळे इकडं हवा येते ना, गार लागतंय, थंड. का नळीची तर काय अवस्था आहे बघा, चिमटून बसली हो. काय का?
लय भारी नळी होती एक, नेली कोणी. माणसाला तर काय बी कमीच पडतंय बाया, काय सांगावं भावा बहिणीनं. नळ्या ठेवानात, चूल फुकायच्या नळ्या ती सुद्धा ठेवानात माणसं म्हण. अवघडची गोष्ट आहे. पिटली बरं का आता चूल भारी बघा. आता पिटली, आता मस्तपैकी भाकरी घेते करून छान छान. पोरींला बी जायचंय शाळेत, नवऱ्याला जायचंय कामाला. आहे का? अशी पेटावी लागते हळू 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 हळू. चांगले पिटले, चहा राहिला निमा प्यायचा. आलं फिल्लं टाकून केलाय काळा चहा. वारं सुटल्यामुळं गार लागतंय भावा बहिणीनं. इकडं माळावर लय वारं सुटतंय, काय सांगावं तुम्हाला. हाय ते बरं आहे, थंड वाजते मरणाची. वार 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 हाय का? घरात असून चूल हलते का नाही चुलीतला जाळ.
राती धुतल्यात एवढी कापड मी. काय सांगावं भावा बहिणीनो, राती सगळी भिजली. आता वला ना हाय मस कपडं वाळाय घालाय तरी हो का सारे ह्याच्यावर कपडे टाकले ती वाळायला, कारण नारळाची झाडं लावली ना. हो का काय गार हवा सुटली हो का, कशी कपडे हलते ती हाय का, लय थंड सुटली म्हण. बघ कसलं. बघ. झाल्या भाकरी भाऊ बहिणींना. हो का दाखवते तुम्हाला. अरे अरे अरे, तिथं साडी आहे, ते जंपराचे गिरायक आलत ना. हे काय साडी म्हणलं नंतर ये. हे काय साडी आहे, पिसं बी घ्यायची होती तेव्हा आणली होती. हो का इथं हो का भाकरी केल्या, बाजरीच्या भाकरी.
झाला स्वयंपाक. चला आता लय आवरायचंय अजून बाकीचं पण. आज काय नाही सांगत लय काम हाय लय काम हाय, नाही तर काय काय बायांना लय कोडं पडतं भावा बहिणींना. त्या म्हणत्यात सगळ्याच महिलांना असतं आणि दुनियाच्या आखरी तुलाच आहे का? हा बरोबर आहे, नाही सांगत बायानो, काय करणार. कशाला डोकं हे करायला होय, आपलं बी डोकं आउट करून घ्यायला आणि त्यांचं बी डोकं आउट करायला, काय करायचं. झाल्या भाकरी हो का, मस्तपैकी बाजरीच्या भाकरी आहे का, छान अशा केल्या चुलीवर. हे काय वेलवेटचं पीस आणलं होतं त्या गिरायकाला, वेलवेटचं झंपरचं पीस घ्यायचं होतं. जे आता ते ब्लाऊजचं गिरायक आहे ना, मग मी इकडे भाकरी करत होती. मग शिवण्याला म्हणलं आण पिशवी, तर वेलवेटचं पीस दोनच राहिल्या या, दोनच, <coughs> ते बी नेव्ही ब्लू कलर ती तोच राहिलाय. आपलं ती तसला काळ्यातला निळा नाही वय कलर, आणि त्यो झाल्या भाकरी. चला मग भावा बहिणींनो, चला भेटू आता मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. झालंय झणझणीत भाकरी, <laughs> कालवण भाकरी. चला मग बाय बाय करते सगळ्यांना. परत एकदा सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदाचा, सुखाचा, समृद्धीचा जावो हीच भोलेनाथ चरणी प्रार्थना तुमच्या पूनमताईची. तसं तर तुम्ही पण भावा बहिणीनो मला जी माझी प्रेमळ भाऊ बहीण आहेत ती मनापासून आशीर्वाद देत असतात. तर बाकीच्यांचं काय आहे, जे आपल्याला वाईट वाईट बोलतात ती भुरटी, त्यांच्या कुठं नादाला लागता. ते आज त्यांची जिंदगी अशीच लोकांवर जळण्यातच जायची. म्हणजे लोकांना नावं ठेवण्यात, लोकांच्या चांगलं बघून डोळ्यात खुपणं, म्हणजे डोळ्यात खुपणं म्हणजे चांगलं नाही ना. लोकांचं चांगलं डोळ्यात खुपतं त्या लोकांच्या. चला बाय बाय सगळ्यांना.